Good morning. सकाळचे सहा वाजले आहे आणि मी गच्चीवरती आली आहे. टाकीत पाणी नव्हतं तर मी टाकीत पाणी लावलं ते बघायला.
आज आम्हाला बाहेर फिरायला जायचं आहे एका मंदिरामध्ये, त्यामुळं मी सकाळचं काहीच टाकलं नाही किंवा काही शूट केलंच नाही. आणि आता मी इथून पुढे शूट करणार आहे. तर आम्ही डब्बा घेऊन जाणार आहे, त्यामुळे मी डब्बा सगळं झाल्याच्या नंतर ज्यावेळेस आम्ही निघू त्यावेळेस मी तुमच्याशी बोलन. तर मग मी डब्बा बनवतीये, त्यामुळे मी काही जास्त बोलू शकत नाही. मी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे डब्याची आणि आता मी नंतर तुमच्याशी बोलन. बाय.
आणि आता आम्ही निघालो आहे आणि मी खाली आले आणि आम्ही आता गाडीत बसलो. आणि हे आहे सलीम अली गार्डन तळं. आणि हे माझे मिस्टर आहेत. आणि आम्ही आता बाबा स्टॉपला आलेलो आहे. तर बाबा स्टॉप का बरं पडलं आहे, कारण की पेट्रोल पंपचं नाव बाबा आहे म्हणून ते बाबा स्टॉप पडलेलं आहे. आणि पुलाच्या खालून टर्न घेतला आणि पुन्हा रोडला निघालो आहे. आम्हाला नेवासा इथे नेवासा फाट्याला जायचं आहे आणि तिथून मग नेवासा ते बहिरवाडी, बहिरवाडीवरून बहिरवाडी ते प्रवरा संगम. हा परवा गोदावरी नदीचा पूल आहे आणि हे माझ्या मामाचं गाव आहे. आणि इथे सप्तशृंगी न्यू गॅरेज हे ते माझ्या मामाचं आहे. आणि आता आम्ही
हे बघा, ह्या इथे ॲक्सिडेंट झाला आहे.
नेवासा फाट्याला आलो आहे आणि इथे एका वयस्कर माणसाचा ॲक्सिडेंट झाला होता.
मोठे हो करते. आणि आता आपण आपण कुठून टर्न घेतलेला हा औदुंबर औदुंबर हॉटेलच्या तिथून आपण श्रीरामपूर रोडला टर्न घेतला आहे आता.
आणि औदुंबर हॉटेलच्या तिथून आम्ही टर्न घेतला आणि टर्न घेतला आणि नेवासा ते आलो आम्ही आता बहिरवाडी, काल भैरवनाथ बहिरवाडी या कमानीतून आता आम्ही निघलो आहे आणि मस्त चाललो आहे.
आणि
आणि इकडे नुसतं ऊसच ऊस, ऊसच ऊस, इतके बागेतदार लोक आहे ह्या गावाला की बस. आणि तिथे ऊस तोड्याची गाडी भरणं चालू होती, तर आम्ही त्या गाडीवाल्याकडून दोन ऊस घेतले आणि ऊसाला पाणी लावलेलं होतं, तर तिथं बगळे बसलेले होते, खूप छान दिसत होतं. आणि थोडं पुढं आलो तर गाडी भरणं चालू होती, तर त्या मुलांनी खाली उतरून त्या बाईला गाडी काढून दिली. ती बाईनी इतकी इग्नोर मारत इतकी फास्ट ॲटिट्यूडमध्ये लगेच गाडी घेऊन गेली. आम्ही हसलो आणि मग तिथून आम्ही मंदिरात आम्ही आलो आहे आता मंदिराजवळ.
कीर्तन बिर्तन लावून बसला तुम्ही.
यांची बोहणी झालीच नव्हती, मस्त कीर्तन ऐकत होत्या.
झाली तुमची बोन, झाली तुमची बोन. हा फोडून घ्या.
आणि मग पूजेचं सामान घेतलं आणि इकडं आलो. त्यांनी नारळ फोडलं, तिथे चपला काढल्या आणि आतमध्ये आलो. आणि हे बघा, हे इकडून देवगड दिसतं. ही प्रवरा नदी आहे.
ही बहिरवाडी इकडून आलेली आहे आणि बहिरवाडीकडून ती देवगडला गेलेली आहे आणि देवगडवरून ती गोदावरीला. या मंदिराखाली खूप मोठी कपार आहे. त्या कपारीच्या तिथे खूप मोठा मासा आहे आणि बैलगाडीच्या चाका एवढी त्या माश्याच्या नाकात नथ आहे. पण ती चैत्र पौर्णिमेच्याच दिवशी, चैत्र पौर्णिमेच्या पहिल्या दिवशी जो पण कावड घेऊन देवाची पूजा करेल, म्हणजे सगळ्यात पहिले ते पाणी वाहील देवाला, त्यालाच तो मासा दिसेल. आणि खरंच आहे ते. मग मी मस्त दु पूजा केली, प्रार्थना केली, कालभैरवांना वंदन केलं आणि मग जीवननीही प्रार्थना केली. मग मी थोडंसं झाडून घेतलं मंदिर. आणि हे बघा, इथून देवगडचं मंदिरसुद्धा दिसतं. आणि हे सगळी खडक आणि वाळूच आहे, इथे माती चिखल असं काहीच नाही आहे. आणि ही नदी इकडं कुठं गेलेली ते नाही माहिती किंवा कुठून आली ते पण नाही माहिती, पण बहिरवाडीवरून ही नदी परवारा आहे आणि ती डायरेक्ट गोदावरीला जाऊन खेटते, म्हणजे मिळते. आणि मस्त मग तिथे थोडेसे फोटोशूट केले आणि मग आम्ही तिथून दर्शन घेतलं. मग थोडा बसलो आम्ही तिथे आणि ही मांजर याच्यापाशी येऊन मस्त बसली होती आणि यांच्यासोबत छानपैकी खेळत होती. आणि मग अजून मी दोन तीन फोटो काढले आणि मग आम्ही आता निघालो तिथून. उजव्या बहिर म बहिर म्हणजे कालभैरवाच्या मंदिरातून निघाल्याच्या नंतर उजव्या साईडला टर्न घेतला की तसंच सरळ रस्ता आहे, तो जातो सिद्धेश्वर मंदिरात. इथे ऊस ऊसाची गाडी भरणं चालू होती. आणि ही परवराचीच नदी आहे. आणि आम्ही डायरेक्ट तिथून सिद्धेश्वर मंदिरामध्ये आलो. ती <clears throat> हे शनिदेवाचं मंदिर आहे. आणि हे हे बघा, हे जे मंदिर आहे हे राक्षसांनी एका रात्रीत बांधलेलं मंदिर आहे. ही जी नक्षीकाम केलेलं आहे ते खूपच सुंदर आहे आणि खूपच छान आहे. हे मंदिर राक्षसांनी एका रात्रीत बांधलेलं आहे. दिवस उगताच तो कळस राहून गेला होता, तर तो खूप वेळेस बांधला पण तो पडूनच जातो. हो, हा घंटा माझ्या पंजोबांनी दिलेला आहे. आणि हे बघा, नंदीवरची पण नंदीवरची जी नक्षी आहे ती पण खूप सुंदर आहे. आणि इथून डायरेक्ट पिंडीच्या समोरच नंदी आहे, खूप छान आहे.
आणि इथे अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव शहाऐंशीच्या त्या टायमात इथे लग्न पण होत होतं आणि लोक इथे लग्नाला म्हणजे लग्न लावायचे. खूप खूप मोठं म्हणजे खूपच खूप मोठं, श्रीमंत असो गरीब असो, पण इथे ना मस्त लग्न व्हायचे, कार्यक्रम व्हायचे. आणि ह्या मंदिराचा सम पूर्ण ह्या मंदिरामध्ये ह्या महादेवांची म्हणजेच सिद्धेश्वरांची पूजा आणि सेवा करत होते ते बालब्रह्मचारी. त्यांच्या स्वप्नात हे मंदिर यायचं, पिंड यायची आणि ते शोध घेत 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 पंजाबवरून इथे आलेले आहे. ते भरपूर दिवस त्र्यंबकला त्यांनी तपश्चर्या केली होती आणि ते हिंदीच बोलत होते, त्यांना मराठी कळत नव्हतं. आणि हे जे नारळाचे झाडं आहे हे याच्यापेक्षाही खूप छान त्यांनी बनवलेलं होतं, पण आता हे सगळं सरकारच्या ताब्यात गेलं म्हणून त्याचे असे हाल आहे. आणि बा बालब्रह्मचारींचं पण निधन झालेलं आहे. हे त्यांचं घर होतं आणि त्यांच्या घरासमोर पण त्यांनी खूप छान गार्डन केलेलं होतं. आणि ही जी गोदावरी नदी आहे ही प्रवरा, म्हणजे हे हा जो पूल आहे हा पण बालब्रह्मचारी महाराजांनीच बांधलेला होता. आणि इकडूनच देवगडकडनं आलेली ही प्रवरा नदी आहे आणि ही इकडून आलेली ही गोदावरी, ह्या दोघींचा संगम इथे झाला आहे. आणि तो जो पूल आहे तो हायवेचा, त्या पुलाच्या पलीकडे रामेश्वराचं मंदिर आहे आणि ती नदी तशी होऊन तिकडे जाते. तर ही गोदावरी नदी डायरेक्ट नाशिकवरून आलेली आहे. हा मोठा हायवे आहे. इथे प्रवरा नदींचा संगम झाला म्हणून त्या गावाचं नाव पडलेलं आहे प्रवरा संगम. आणि आम्ही थोडं पुढं आलो तर खूप ट्रॉफिक जाम झाली होती. तर म्हटलं काय झालं इथे, तर इथे छोट्या टेम्पोला फोर व्हीलरनी येऊन ठोकलं, तर त्या ड्रायव्हरला पण लागलं आणि ॲम्ब्युलन्स येऊन त्यांना घेऊन गेली. आणि सगळेच ट्रॉफिक का झाली म्हणून उतरून बघायला गेले होते. आणि तुम्हाला दाखवते कोणता टेम्पो आहे तो. तर हे बघा, हा टेम्पो आहे तो, हा छोटा टेम्पो आहे, खूपच डेंजर त्याला ठोकलेलं आहे. हे बघा कसं ठोकलेलं आहे. आणि इकडं पण त्या गाडीने त्या टेम्पोला ठोकलं होतं. आणि आता आम्ही आलो आहे छत्रपती संभाजीनगरला आणि हा मा जीवनचा मित्र आहे, त्याला घेतलं, समोसे घेतले आणि आता आम्ही घरी आलो. आणि खूपच भूक लागली होती म्हणून आम्ही आता
घरी खूप दमलो, आता नाश्ता करतो.
आणि आजचा ब्लॉग इथंच संपत आहे. Thank you, धन्यवाद. कमेंट करा, शेअर.